लागलाच पाहिजे.
मग तुम्ही असं एक सूचना आमची आहे की एकाच जिल्ह्याचं करण्यापेक्षा दोन जिल्ह्यांचं एकत्र घ्या. तर तीन पत्रकार तिकडचे, त्यांना ते शिकवता येत असेल किंवा सांगता येत असेल असं होणार नाही, कारण आपण जे तयार करून गेलेलं असेल त्याच्यामध्ये किंवा त्यांचं वेगळं असू शकतं, कारण गाव पातळीवर काम करणारे वेगळ्या पद्धतीने बोलू शकतात. पण आपल्याला जर म्हणतो की मुंबई पुण्यातली रंगभूमी आणि बाहेरची हे खूप वेगळी आहे, त्याचं जे सांगड घालताना तुम्ही जसं मगाशी म्हणालात तसं एक साचा साचा बनवून साचा बनवून तुम्ही दोन जिल्ह्यातलं एका दिवशी घेतलं तर आपल्याकडनं दोन माणसं जाऊ शकतात आणि तिथून तीन माणसं आली तर म्हणजे काय होईल, त्याला जे काही नेटकं रूप यायचं म्हणजे चॅनलचं असेल, डिजिटलचं असेल आणि प्रिंटचं असेल, तर इथला माणूस तशा प्रकारचा असेल तर
ते सगळं समितीनेच ठरवायचं आहे, म्हणून तुमच्यातलीच समिती आहे. ते तुम्ही आता ती समिती ठरवा की समितीमध्ये आम्ही 4-5 जण आहोत.
नाही, मग तुम्हाला सूचना तुम्ही मंजूर करा तसं.
जे तुम्ही ठराल ते, जे तुम्ही ठरवाल ते एकदा आमच्याकडे मांडलं की आपण बसून डिस्कशन करू की हे बरोबर आहे का, हे चूक आहे का, ह्याच्यात आणखीन काय ऍडिशन करूया का, मायनस करूया का, आणि फायनल ठरेल. जसं आता बाकीच्या समित्या असंच काम करतायत की समिती टाकून त्याच्यामध्ये फायनलायझेशन होतं. आता तुम्ही ते फायनलायझेशन नियमावली असेल की बाबा समजा आता वेगळा आता इथला पत्रकार पाठवलं तर त्यांनी काय तिकडे बोललं पाहिजे, मुलांना काय नक्की शिकवलं पाहिजे, त्यातनं मुलांनी काय इनपुट घेतलं पाहिजे. नाही तर पत्रकारांनी जाऊन स्वतःचीच ॲड केल्यावर फायदा काय, मी हे करतो, मी ते केलं, मी ह्या पत्रकारितेत हे करतो, मी ह्या चॅनलला बोलतो, मला तुम्ही इथे बघितलं का, हे नाही सांगायचं. त्यांना मुलांना काय सांगायचं आहे की तुम्ही काय केलं पाहिजे. याच्या मागचा एक छोटा उद्देश असा आहे की जर मुलांना ही आवड निर्माण झाली ना तर आपण एक वर्षभराचा अभ्यासक्रम देखील ठेवू शकतो. तो अभ्यासक्रम शेवटी परत तुम्हालाच ठरवायचा आहे, कारण का ह्यातले तुम्ही दिग्गज असल्यामुळे मग जेव्हा सुट्टी असेल ना मुलांना, हा ते सुट्टी असेल त्यावेळी
तोच तो विषय आला आता की घाडीगावकर आणि आपण बोललो होतो की त्यांचं शिबिर जे न न माहिती असणारी अर्ध्या हळकुंडाने कोवळे झालेले शिबिर घेतात आणि त्याच्यामध्ये मुलांना काहीच मिळत नाही, पैसे जातात. मग तिथपर्यंत आपण जाऊन पोचू शकतो.
हा त्यामुळे पहिला आपण आता हे जे मध्यवर्ती म्हणून घेतो हे पूर्णपणे फ्री शिबिर घ्यायचं आहे, म्हणजे फ्री मुलांना घेऊन मुलांना फ्री हे करता येईल. पण ही विंग आम्हाला सुरू ऑन करायची, ऍक्टिव्ह करायची. तर आता त्याची समिती कसं करणार तुम्ही हे डिसाईड करून तुम्हीच सांगा. म्हणजे त्या समिती ही समिती कशासाठी आहे, कोण जाणार, ही कॉर्डिनेशनची आहे, सगळं कॉर्डिनेट करणं. कारण का महाराष्ट्रभर जर सगळीकडे पाठवायचं आहे तर कुठला पत्रकार जाणार आहे, आपल्याला वाउचर्स लागणार ते सही करून, ते सगळंच समितीचं हे नियमावली पाहिजे. तुम्ही काय त्यांना शिकवणार हे देखील समितीने ठरवायचं आहे. किती तारखेला कुठल्या शाखेत जाणार, दुसऱ्या शाखेतनं ट्रॅव्हलिंग कसं आहे काय, हे सगळं समितीचे हक्क आहेत. ते समितीने जे काही फायनलायझेशन होईल ते मध्यवर्तीला सांगितलं. फार काय त्याच्यावर डिस्कशन नसतं, कारण का समिती त्याच्यासाठीच ऑर्गनाईज केलेली असते की डिसिजन प्रॉपर घेतलेले असतात. काय त्यातल्या त्यात बदल वाटले की अगदीच असं वाटलं की नाही एवढं आपल्याला नाही करता येणार, थोडं आपण आणखीन हे करून घेऊया. कारण का त्या समितीने शाखेला देखील कॉन्टॅक्ट करायचं आहे, शाखांनी काय काय अरेंज केलं हे देखील समितीनेच बघायचं.
की तुम्ही केवढा मोठा हॉल लागेल आपल्याला, उगाच 500 लोकांचा घेऊ नका, 100 मुलांचा घ्या, की छोटा हे जरी असेल तरी माईक सिस्टीम लागणार तिकडे, एक उभा माईक पाहिजे, हे सगळं समितीचं आहे. तसं करा आणि ती विंग ऑन होऊया.
दिवाळीनंतर ना? दिवाळीनंतर की दिवाळी आधी?
तर घ्या
बरं, खऱ्या अर्थाने बालनाट्य असलेलं नाटक एखादं आणणार आहे का रंगभूमीवर आपण? कारण का आता जी नाटकं आहेत ती मोठी लोकं करतायत, मोठ्यांसाठी करतात. मी जेव्हा कुलाबा, पावसकर, पारखी किंवा सिंधू यांच्याशी बोलतो त्यावेळेला त्यांचं म्हणणं असं असतं की बालकांनी बालकांसाठी केलेलं नाटक एखादं यायला पाहिजे आणि ते बालरंगभूमीने आणू शकेल का?
नक्की. आपला जानेवारीमध्ये बाल नाट्य महोत्सव आपण करतोय. त्या बालनाट्य महोत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर होणार आहे. सगळ्या शाखांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. हा महोत्सव दोन भागांमध्ये करतोय. एक भाग असा आहे ज्याच्यामध्ये 100% मुलं आहेत, नेपथ्य करायला मुलं आहेत, दिग्दर्शन मुलांचं, लेखन मुलांचं, सगळं. त्यांना मेंटॉरिंग मोठे करतील, पण मोठ्यांना बक्षिसं नाही आहेत, हे मुलांनाच बक्षीस आहेत. मुलांच्या कार्यशाळा घेऊन त्यांना ते शिकवायचं आहे आणि मोठ्यांचं काम देखील मुलंच करणार, मुलांची कामं मुलंच करणार. त्यामुळे आउट अँड आउट 100% मुलांचं हे बाल नाट्य ही महोत्सव आहे. त्याच्यामध्ये नवीन आयडियाजच फक्त एक्सेप्ट केल्या जातील, त्याशिवाय नवीन आयडियाज लेखन येतच नाहीये. जुनंच एखादं बालनाट्य घ्यायचं आणि त्याचं सादरीकरण करायचं सोपं जातं. नेपथ्यही तयार असतं, जागाही तयार असतात. त्या नाटकामध्ये एखादी रील व्हिडिओ बघितला की हे बघ इथून इथे करायचं, इथून तिथे करायचं, हे नाही. नव्या नव्या आयडियाज, नव्या संकल्पना. बरं, ह्याच्यामध्ये देखील क्रायटेरिया आहे की मोठ्यांचे विषय छोट्यांनी सादर करायचे नाही आहेत. ही बालरंगभूमी आहे, बालमनाचे विषय सादर करा, इनोव्हेटिव्ह आयडियाज द्या. पण अगदीच आम्ही असं म्हणत नाहीये की अगदीच लहान बाळाची भूमिका करत वगैरे करा. नवीन आहेत मुलं, मुलांच्या आता अपग्रेड झालेली आहेत. अगदी मागे पडून आमच्या वेळी असं असायचं असं पण म्हणता येत नाही. आणि मुलांनी अगदी मग मेल्यावरती काय होतं आणि मग मेल्यावरती काय होतं हे मुलांच्या आयडियानी छान येईल ना वेगळ्या पद्धतीने, पण मग त्याच्यासाठी रडलंच पाहिजे, स्मशानातच गेलं पाहिजे, कशाला ते बालपण बिचाऱ्यांचं घालवताय, है ना? असं काही बंधनं ठेवून तो भाग होणार आहे. त्याच्यानंतर अर्धा भाग आपण काय करतोय की कमर्शियल पद्धतीने आपण, कमर्शियल म्हणजे प्रोफेशनल पद्धतीने आपण बालनाट्याच्या स्पर्धा घेतोय.
होण्यासाठी आपल्या सगळ्यांची मदत होतीये आणि आपण सगळेजण आमच्यासोबत आहात, तितक्याच ताकदीने प्रसिद्धी पण देत आहे जी आवश्यक आहे, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे तर आभार मानतोच. पण तुमच्या साक्षीने या उपक्रमाला शासनाच्या पातळीवरनं जसं लोककला महोत्सवाला शिक्षण विभागाची मदत झाली, तशी आत्ता दिव्यांगांसाठी समाज कल्याण विभागाची पण मदत होतीये, त्यांचेही आम्ही मनापासून आभार मानतोच तुमच्या माध्यमातून. आणि आपण पुढच्याही सगळ्या ॲक्टिव्हिटीजना आमच्या सगळ्यांच्या सोबत असावं या अपेक्षेसह थांबतो. आपले पुन्हा एकदा मनापासून आभार. धन्यवाद.